हाय सगळ्यांना नमस्कार. आमचा आज हे निवांत घरी इथं बसल्या तर का हो आज लय कोपरा गाठलाय.
काय नाही. हा निवांत काय
काय व्हिडिओ व्हिडिओ काय बनवा की दुसरं मोकार आहे की तुम्हाला बनवाय का नाही व्हिडिओ म्हणून मोकार बनवाय.
काय मग
माणसं कमेंट करायला लागली की इलेक्शन झालं की रे भाऊ आता मोकार बनवा की. इतक्या दिवस इलेक्शन इलेक्शन पण आता झालं, आता काय
काय बनवायचं मोकार?
रोज सकाळचं उठला जेवलं बसलं.
थांबा जरा थोडं बनवू. येईल बघ फोन चालू आहे असू द्या चाललंय जाऊ दे.
थांबा त्यांना फोन आलाय. तर बापू आलं भाजी घेऊन आल्यात, गेलं तर सकाळ धरणं काढायला पेंड्या घेऊन आल्यात धुवायच्या. तर सत्तावन्न पेंड्या आणल्यात ना,
हो हो,
सत्तावन्न पेंड्या आणल्या सकाळ मार्केटला नेण्यासाठी.
सत्तावन्न आहे त्या सकाळ.
दोनशे पेंडी काढायची या.
हा
तर आता सगळं कामावरलंय. बापू आमचं कामावर सुरू गेलं तर रानात त्यांनी आणली एवढी काढून. बघा भाजी कशी काय टवटवीत हिरवीगार मस्त मस्त.
आता मी दुही हा तेवढी धुवून टाक.
आता चाललाय का
हो
धुतीत जावा तर या घेऊन हे धुवून ठेवती.
हा
आत्यांना दोघं झालं. आत्या कुठे गेल्या?
झोपली असेल.
<laughs> रानात आहे ते झोपले असेल.
तिचं काय बी.
सगळं धुवून ठेवती, खराब होऊन चुकती ना लगेच सावलीला आणून वतली या. आत्या कुठे गेल्या बघते अजून. गैला गायला वाटलं वजन घेऊन आल्यात पण गाय लागली वरडा. दोन वाजल्या तर वरच ती.
हा धुती असेल.
आणि हो का कपडे काढायच्या वाळल्या ती.
तेराशेने दिली मका
कुणाला
लिंबूच्या.
किती दिली?
हम्म खालची बाबळी पोषण खाली का?
किती दिली? तेवढं एक तुकडं दिलं का?
हा ती पण वरला कल्ल म्हणली चार सार नको. म्या म्हणलं बा बाराच न्या ती.
ते राहू द्या की आपलं आपण घरी आणू का आपल्या गुरांना?
हा म्या म्हणलं ती घरी न्यायची.
आणि वरच
वरच्याच म्हणली बघू नाही तर कुणाला दे, हीच संपायचं नाही लवकर, वजाने न्यायचंय. म्हणलं कसं न्या मका तेराशेने दिली
नाही असू दे की. आणि वरच कसं
कोणची?
खालची बाबळी पोष चार सार म्हणले न ग.
नाही होऊ द्या मोकळं, कसं परत आपल्या गव्हाला ह्याला पाणी, परत भाजी करायचं.
हा पाणी पुरायचं नाही म्हणून भाजी वाटलं ते म्हणली
हा ना नाही चार चार वापा करायची
मग लगीन न्यायची ती का?
हा
लगीन नाही.
काय एक एक वापा
वजनी नेणार आहेत म्हणून ते आत्ताच सुरू कराय. एकदम म्हणल्यावर महिन्याने नेतेली
तसं नाही बापू, एक एक वापा नेला तरी आपल्याला एक वापा भाजी टाकाय काय प्रॉब्लेम आहे?
ते तिघ जण आहेत, तीन वाप धरणार तेरा.
तेराशे नाही दिली.
अरे कोण घेतो वरची तुम आपली केवढ्याला आई का वरची न महागी का?
बरं असू द्या असू द्या असू द्या. बापूंनी सकाळी जावा, मी धुती तेवढी भाजी राहिली दीडशे पेंडी, ती दोघं आणतात का भाजी इथं आता धुवायला पान नाही तेवढं धुते आता.
हा संध्याकाळी इथंच धुवावं लागेल, कुठं तरी जापनावं लागेल.
पण उशिरा लाईट दहा वाजता आल्यावर
दहाला धुते ती. ही पाणी संपाना संपलं तर दोन्ही बी रातचं लाईट लाईट आल्यावर भरायचं.
भाजी वय. आत्या आपल्याला भाजी घेऊन या, मी ही धुती तवर भाजी. संध्याकाळच्याला आपल्याला संध्याकाळच्याला आणा की आपल्याला भाजी.
चला तुम्हाला तुम्ही का गेल नाही रेश्मा ताई? एवढी नाही भाजी काढायची. आणि इथलं काम आहे ते आपलं आवरावं आता थोडंसं, ते आणते दोघं मग घरी पण लागतं आणि हे पण चा चालल्यात. त्यांचं म्हणलं चालल्यात म्हणल्यावर घ्यावा थोडा व्हिडिओ. असून द्या, रानात पण गेल्यानंतर लय काय काय आहे, पण दोन दिवस आमची भाजी विकायची, त्याच्यामुळं सगळं काम ठेवून भाजीचंच फक्त चाललंय. लसूण आणि हिन लावायचा राहिलाय निम्मा. तुम्ही त्या दिवशी व्हिडिओ बघितला लसूण लावलेला, ते लसूण लावायचा दोनच वापर लावल्यात, तीन वापर लावायच्यात का तर ते औषध टाकून ग्रो मॅजिक आणि भोस्त्र टाकून लावायचं आहे. ते औषध पण आणाय गेली नाही, टायमिंग नाही जायला आणि ती सगळा राहाडा चाललाय. असू दे तर सगळ्यांना बाय, शुभ दुपार. चला एक म्हणलं काढावा असाच एक व्हिडिओ मस्तपैकी. चिमण्यांचा इकडे लय कालवा चाललाय.